हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchen मध्ये परत एकदा तुमचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे अगदी मनापासून धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे धन्यवाद, सगळ्यांचे आभार. खूप छान असा सपोर्ट करताय आपण, असाच सपोर्ट यापुढेही करा. आज मी तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे मुगाचा ढोकळा. ढोकळा म्हटलं तर सगळ्यांनाच आवडतो आणि मुलांना सुट्ट्या असल्या म्हणजे त्यांनाही सारखं काहीतरी खायला वेगवेगळं करावंच लागतं आणि तेही पौष्टिक कसं करता येईल या विचारानेच आपल्याला ते करावं लागते कुठलाही पदार्थ. तर आणि बऱ्याच जणांना काय होतं ना, कुणाकुणाला डाळीचं पीठ खायचं नसतं, त्याने त्रास होतो, म्हणून मुगाचा ढोकळा त्यांच्यासाठी अगदी उत्तम पर्याय आहे आणि तो पण अगदी प्रोटीन्सचा. तर मी इथे घेतलेली आहे 1 वाटी मुगाची डाळ, 3 ते 4 तास भिजत ठेवलेली आहे. तुम्हाला जर अगदी सकाळी लवकर करायचं असेल तर तुम्ही रात्रीच भिजत घातली तरी चालेल. आणि त्यात आपल्याला अगदी एक 5 ते 6 चमचेच सुरुवातीला पाणी टाकून वाटायची ती, खूप पाणी नाही घालायचंय सुरुवातीला मुगाची डाळ. आणि त्यासाठी मी इथे घेणार आहे 2 चमचे दही, 2 चमचे किंवा मग अर्धी वाटी, तर दही अर्धी वाटी दही किंवा मग 3 ते 4 चमचे दही घ्यायचंय. दही हे आंबटच हवं, पण आता हे माझं घरीच दही लावलेलं आहे. दही कसं लावायचं याचं पण मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर मी इथे घेतलेलं आहे अर्ध लिंबू आणि इथे मी घेतलेले आहे 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं, 1 चमचा मीठ. मीठ तुम्ही चवीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर थोडासा हिंग, पाव चमचा हिंग, 1 चमचा जिरं आणि अगदी चिमूटभर म्हटलं तरी चालेल हळद आणि 2 चमचे साखर. छान आपल्याला बारीक करून घ्यायचंय. या पद्धतीने अगदी सॉफ्ट असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. छान असं बारीक करणं झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक 5 मिनिटं छान असं फेटून घ्यायचंय त्याला. 5 मिनिटासाठी फक्त आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे बॅटर, खूप वेळ नाही ठेवायचं आहे, फक्त 5 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत एक ताट घ्यायचं आहे आणि ताटाला छान सगळीकडनं तेल लावून ठेवायचं आहे. मी लगेच एकीकडे कढई पण पाणी त्याच्यात पाणी टाकून ठेवलेलं आहे आपल्याला ढोकळ्या वाफवण्यासाठी, प्रिव्हेट होण्यासाठी. बघा 5 मिनिट झालेले आहेत आता.
आता मी त्यात टाकून घेतेय इनो. तर हेच इनो घ्यायचं आहे लेमनचं. एकाच दिशेने छान फेटून घ्यायचंय. बघा या पद्धतीने. लगेच कलरही बदललेला दिसतोय तुम्हाला. बघा कशी छान बुडबुडे आलेले आहे. 1 मिनिट झाला की लगेच बॅटर ताटामध्ये ओतून घ्यायचंय. 1 ते 2 वेळेस छान असं टॅप करून घ्यायचंय, म्हणजे ढोकळा छान होतो. मी एक कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेलं वगैरे घेऊ शकतात, कुकरच्या डब्यातही लावू शकतात, अशा थाळीतही लावू शकता. कढई घेतली आहे, त्यात अशी रिंग टाकलेली आहे आणि पाणी छान आता आपल्याला हे उकळून घ्यायचंय, गरम करून घ्यायचंय, कढई तापून घ्यायची आणि ताट असं ठेवून द्यायचंय. वाफ आपली कुठूनही जाणार नाही असं बघायचं आहे आणि एक 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला छान ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. 12 मिनिटं झालेली आहे, आता बघूया. बघा सुरी घालून बघायची आहे, जर प्लेन आलं तर समजायचं आपला ढोकळा तयार आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे, मगच आपल्याला त्यावर फोडणी घालून घ्यायची आहे. गार झाला की मी तुम्हाला दाखवते आपला ढोकळा कसा तयार झाला ते. आता ढोकळा छान गार झालेले आहे. बघा छान मस्त असा आपला जो ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही कट करून घ्यायचा आहे. बघा मस्त अशी जाळी पण छान पडलेली आहे आणि सॉफ्ट असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. डाळीचा पिठाचा सँडविच ढोकळा आपल्या व्हिडिओ अपलोड केलेले आहे आपल्या चॅनलवर, त्या पण तुम्ही नक्की जाऊन बघा. मी इथे फोडणीसाठी आणि कढईत एक पळी फक्त तेल टाकून घेतलंय. तेल तापलं की आपल्याला 1 चमचा टाकून घ्यायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की 1 चमचा टाकून घ्यायचा आहे जिरं, थोडासा हिंग, 3 ते 4 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या कापून घेतलेल्या आणि थोडासा कढीपत्ता, 2 चमचे पांढरे तीळ, आपल्याला पाणी.
साखर. फोडणी छान थोडीशी गार झाली की ढोकळ्यावर टाकून घ्यायची आहे. टाकून घ्यायची आहे थोडीशी कोथिंबीर. बघा, मस्त असा पौष्टिक प्रोटीन्सनी भरपूर बनलेला असा आपला ढोकळा तयार आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.